D M E R संचालनालय वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन मुंबई अंतर्गत पाहू शकता गटक संवर्गातील भरती प्रक्रिया तांत्रिक आणि अतांत्रिक पदासाठीची राबवण्यासाठीची जाहिरात ही या अगोदर जाहीर करण्यात आली होती. तर या संदर्भात एक नवीन अपडेट पदांसंदर्भातली नवीन शुद्धीपत्रक हे जारी करण्यात आलं आहे. विस्तारित माहिती पाहूयात या संदर्भातली. पाहू शकता यामध्ये वैद्यकीय शिक्षण आणि औषधी द्रव्य विभाग जे आहे आयुष यांच्या अंतर्गत D M E R अंतर्गत पदभरती जाहिरात शुद्धीपत्रक सरळ सेवेने तांत्रिक आणि अतांत्रिक संवर्गातील पदांसाठी स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीस. वैद्यकीय शिक्षण आणि औषधी द्रव्य विभागाच्या अधिपत्याखालील शासकीय दंत महाविद्यालय संलग्नित रुग्णालयातील गटक तांत्रिक आणि अतांत्रिक संवर्गातील सरळ सेवा कोट्यातील रिक्त पदे भरण्याकरता भरती प्रक्रियेबाबतची सविस्तर जाहिरात ही दिनांक सतरा जून दोन हजार पंचवीस रोजीच्या अधिसूचनेद्वारे संचालनालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सदर जाहिरातीच्या अनुषंगाने याद्वारे खालीलप्रमाणे शुद्धीपत्रक निर्गमित करण्यात येत आहे. जाहिरातीमधील मुद्दा क्रमांक दोन जो आहे यामधील शैक्षणिक अर्हतेमध्ये आहारतज्ञ या पदाकरता खालील नमूद बाब समाविष्ट करण्यात येत आहे. म्हणजे फक्त आहारतज्ञ हे जे पद आहे या पदाच्या शैक्षणिक अर्हतेमध्ये बदल करण्यात आला आहे. मुद्दा क्रमांक दोन पाहू शकता. शासन निर्णय क्रमांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अन्वये बी एस सी ऑनर्स गृहविज्ञान, बी एस सी ऑनर्स सम सा पाहू शकता होम सायन्स व बी एस सी ऑनर्स सामुदायिक विज्ञान, B S C honours community science पदवीप्राप्त उमेदवारांचे शैक्षणिक आहा अर्हता आहारतज्ञ पदासाठी ग्राह्य धरण्यात येत आहे. म्हणजे पाहू शकता हे जे उमेदवार आहेत हे शैक्षणिक पात्रा पात्रता असणारे बी एस सी ऑनर्स गृहविज्ञान आहे, त्याचबरोबर होम सायन्स आहे, त्याच्यानंतर विज्ञान बी एस सी आहे, सामुदायिक कम्युनिटी सायन्स आहे. या पात्रता पदवीप्राप्त उमेदवारांसाठी सुद्धा आहारतज्ञ या पदासाठी अर्ज करण्यासाठी ग्राह्य धरण्यात येत आहे. म्हणजे ते सुद्धा या भरती प्रक्रियेसाठी तांत्रिक आणि अतांत्रिक पदाच्या या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करू शकतात. अशा पद्धतीने हे नवीन सूचनापत्रक जारी करण्यात येईल येत आहे. पाहू शकता इच्छुक आणि पात्र उमेदवार या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करू शकतात. अर्ज प्रक्रिया सध्या सुरू आहे. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या सगळ्या पुढच्या महत्त्वाच्या अशाच अपडेट प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.